मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. पौराणिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या मोठा महादेव मंदिर अर्थात शिखर शिंगणापूर यात्रेसाठी भाविकांनी अलोट गर्दी केली. महाराष्ट्र, आंध्र आणि कर्नाटकातील कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत असलेल्या प्रसिद्ध शिवालय शिखर शिंगणापूर यात्रेस प्रारंभ झालाय. दरवर्षीप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला सुरू झालेली ही यात्रा पौर्णिमेपर्यंत चालणार आहे. पहिल्या दिवसापासून यात्रेसाठी भाविकांची गर्दी वाढतच आहे. वर्षभर येथे विविध प्रकारचे उत्सव साजरे केले जातात, परंतु चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून ते पौर्णिमेपर्यंत विविध कार्यक्रम मंदिरात होत असतात. चैत्र शुद्ध पंचमीला देवाला हळद लावली जाते आणि अष्टमीला रात्री बारा वाजता शिवपार्वती विवाह सोहळा पार पडतो. शिखर शिंगणापूर चैत्र वारीत कावडीची परंपरा आहे. राज्यातील अनेक भागातून भाविक कावडी खांद्यावर घेऊन पायी चालत येतात. चैत्र शुद्ध अष्टमीला हे लोक कावडी घेऊन पोहोचतात. आपल्या भागातील पवित्र नद्यांचे पाणी दोन रांजणामध्ये भरून आणलं जातं. त्या पाण्याचा अभिषेक देवावर केला जातो आणि यावर्षी चांगला पाऊस येऊ दे अशी साद घातली जाते. सासवड येथील तेल्या भुतोजी यांच्या कावडीला इथं विशेष मान आहे. अष्टमीचा देवाच्या लग्नाचा सोहळा विविध प्रकारच्या कार्यक्रमांनी साजरा करण्यात येतो. गावाच्या तळ्याकाठी दामोदर स्वामींची समाधी आहे. मंदिरातील पूजेचा मान बडवे यांना आहे, तर मंदिरातील नंदीसमोर बसण्याचा मान गुरुवांना आहे. यात्रेच्या निमित्तानं मंदिराच्या शिखरावर विविध देवतांची आणि पाना फुलांची अतिशय सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. शिखराची उंची पंचावन्न फूट आहे. देवालयासमोर चार दगडी अतिउंच अशा दीपमाळा आहेत. मंदिरात जाण्याकरिता तळापासून असलेल्या दगडी पायऱ्यांवर दगडी कमानी असून पहिला सोळा मीटरचा भव्य दरवाजा शेंडगे दरवाजा म्हणून ओळखला जातो. कमानीच्या गच्चीवरून पंचवीस किलोमीटरचा परिसर दिसतो आणि भाविकांना तेथूनच चंद्रभागेचे दर्शन होते अशी भाविकांमध्ये श्रद्धा आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.